हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायची आहे गंगाफळची भाजी. गंगाफळला स्वच्छ धुवून घ्यायचा, आधी मोठा तुकडा असतो तेव्हाच, आणि नंतर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. 3 ते 4 लसूणाच्या पाकळ्या निवडल्या, बारीक कापून घेतल्या. गॅसवरती कढई ठेवली, 2 पळ्या तेल टाकलं, 1 चमचा जिरं टाकलं, कापून घेतलेला लसूण टाकला. लसूण सोनेरी रंगाचा झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला कापून घेतलेलं गंगाफळ टाकून द्यायचं आहे. तेलामध्ये गंगाफळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आता याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवायची आहे आणि ती पण झटपट बनवायची आहे. थोडीशी हळद टाकली, 1 चमचा भरून मी धना पावडर टाकलेली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे कलर येण्यासाठी. येथे मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, कारण की लहान मुलं असल्यामुळे मी जास्त त्याच्यात तिखटचं प्रमाण त्याच्यात कमी टाकलेलं आहे. थोडासा हा पनीर मसाला मी त्याच्यात टाकलेला आहे, थोडासा किंचितसा. आणि आता हे सर्व मसाले आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. एखाद्या वेळेस गंगाफळ मऊ असतं ते लवकर शिजतं, पण कधी कधी गंगाफळ पक्कं असतं ते लवकर शिजत नाही. तर त्यावेळेस भाजी कशी करायची तर तुम्ही रेसिपी पूर्ण पाहून घ्या. आता येथे बघा, वरून 1 चमचा साखर टाकायची आहे आपल्याला. आपण गूळ पण टाकू शकतो, परंतु मला थोडी घाई असल्यामुळे मी त्याच्यामध्ये साखर टाकली, 1 ते 1.5 चमचा. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला जर भाजी सुकी हवी असेल तर आपण पाणी टाकायचं नाही, पण जेव्हा भाजी गंगाफळ पक्कं असेल तेव्हा पाणी आवर्जून टाकायचं. आपल्याला पाणी कमी का असेना पण पाणी त्याच्यात टाकायचं जेव्हा गंगाफळ पक्कं असतं तेव्हा. येथे पहा, मी थोडंसं मला रस्स्याची भाजी बनवायची होती त्याच्यामुळे मी येथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता अशा वेळेस आपण त्याच्यावरती गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूया, भाजी आपल्याला अशी दिसेल. पुन्हा एकदा भाजीला मिक्स करून घेऊया. बघा, आता येथे अर्ध गंगाफळ शिजून गेलेलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अजून पुन्हा आपण अर्धवट झाकण ठेवू किंवा पूर्ण पण झाकण ठेवलं तरी चालेल, पण गॅसची फ्लेम कमी असायला हवी. पुन्हा 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहिलं तर आपली भाजी येथे पूर्ण शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली, भाजीला मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी खायला आता पूर्णपणे तयार आहे. आपण भाजीला पोळीसोबत, वरणभातसोबत, भाकरीसोबत पण गरमागरम खाऊ शकतो. हे ते बघा, गंगाफळ चेक करून घ्यायचं शिजलं की नाही तर. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. अशा साध्या सिंपल आणि मस्त टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला.